नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा सोमवारी संध्याकाळी मुंब्रा बायपास रोडवर पोलिसांकडून एन्काउंटर करण्यात आला. अक्षयने बदलापूरमधील ज्या शाळेत लहान मुलींचं लैंगिक शोषण केल्याचा आरोप आहे त्या शाळेच्या विश्वस्त मंडळाबाबत एक धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. बदलापूर चिमुरडी लैंगिक अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा सोमवारी संध्याकाळी मुंब्रा बायपास रोडवर पोलिसांकडून एन्काउंटर करण्यात आला. अक्षयने एका पोलीस कर्मचाऱ्यांची रिव्हॉल्वर हिसकावून घेत पोलिसांवरती हल्ला केला. त्यानंतर पोलिसांनी स्वरक्षणार्थ केलेल्या गोळीबारात अक्षय शिंदे याच्या डोक्यात गोळी घुसून तो जागीच ठार झाला. अक्षयने बदलापूरमधील ज्या शाळेत चिमुरडी लैंगिक अत्याचार केला होता त्या शाळेच्या विश्वस्ताबाबतीत धक्कादायक माहिती आता पुढे आली आहे. माहिती अधिकार कार्यकर्ते केतन तिरोडकर यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. या जनहित याचिकेत केतन तिरोडकर यांनी अनेक धक्कादायक आरोप केलेत. त्यानुसार बदलापूरच्या शाळेतील विश्वस्तांवर मानवी तस्करी आणि चाइल्ड पोर्नोग्राफीत सहभागी असल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. तसेच बदलापूरमध्ये लैंगिक अत्याचाराच्या घटनेचा गुन्हा नोंद झाल्याच्या दुसऱ्याच दिवशी त्या शाळेतून अन्य एक मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार त्याच पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती, असा दावाही या याचिकेत करण्यात आला आहे. या प्रकरणात काही बड्या आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे, त्यामुळे या प्रकरणाचा तपास केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभागाकडे वर्ग करावा अशी मागणी याचिकेत करण्यात आली आहे. त्याचबरोबर अक्षयने तुरुंगात असताना माजी I P S अधिकारी मीरा बोरवणकर यांना भेटण्याची इच्छा पोलिसांकडे बोलून दाखवली होती. आरोपी हायकोर्टानं स्थापन केलेल्या विशेष समितीपुढे गेला तर प्रकरण वेगळ्याच वळणावर जाईल या भीतीनं त्याचा एन्काउंटर झाल्याचा गंभीर आरोप या याचिकेतून करण्यात आला आहे. ट्रस्टी आणि शाळेतून सी सी टी व्ही गायब करणारा कर्मचारी अद्याप फरार असल्यानं ठाणे पोलीस आणि एस I टीच्या कारभारावरही या याचिकेत सवाल उपस्थित करण्यात आले आहेत. मुंबई उच्च न्यायालयात लवकरच या जनहित याचिकेवर सुनावणी होणार आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील Akash I clinic व लेझर सेंटर, रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, सीटीआर कंपनी जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.